बस वाहकाकडून नाहक त्रास होत असल्यामुळे आम्हालाही बस वाहक नकोच म्हणत शालेय विद्यार्थिनींनी थेट बस वाहकाविरोधामध्ये कुरुंदा पोलिसात तक्रार दिली आहे. वसमत तालुक्यातील कुरुंदा हे गाव सर्वच बाबीमध्ये उत्कृष्टरित्या व शालेय शिक्षणामध्ये उच्च दर्जाचे शिक्षण देऊन शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षणामधून सर्व उत्कृष्ट विद्यार्थी घडत असतात. पण बाहेरगाव येणाऱ्या कुरुंदा परिसरातील ग्रामीण भागातून विद्यार्थ्यांची बसने दररोजच शालेय विद्यार्थ्यांसाठी दाभडी, कोठारी, सुकळी, पारडी खुर्द, पिंपराळा, डोणवाडा अशा बाजूतील अनेक गावातील विद्यार्थिनी शिक्षण घेण्यासाठी वसमत डेपो एस टी बसनेच प्रवास ये जा करत असतात. पण काहीसा प्रकार असा घडला आहे की दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे शालेय विद्यार्थी आपल्या सुकळी कोठारी दाभडी एस टी बसने जाण्यासाठी कुरुंदा प्रवासी बस स्टॉपवर बसची वाट बघत बसले असता वसमतवरून येणाऱ्या बसमध्ये असलेल्या महिला कंडक्टर वाहकांनी विद्यार्थिनींशी गैरवर्तणूक करून एस टी बसमध्ये बाहेर गावातील सर्वच विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारला. या दरम्यान वाहक म्हणाले की तुमच्या आईवडिलांनी तुमच्यावर असे संस्कार केलेत का, असे म्हणून बसचा दरवाजा लावून घेत पाच ते सहा विद्यार्थिनींनी बसमध्ये न घेताच बस रवाना केली. हा प्रकार बसमध्ये असलेल्या शालेय विद्यार्थ्यांनी पाहिला व त्यांना विचारला असता त्यांनी उद्धट भाषेमध्ये गैरवर्तणूक देऊन तुम्हाला काही संस्कार आहेत का अशी भाषा वापरत काही शालेय विद्यार्थ्यांना कुरुंदा बस स्टॉपवरच मध्ये न घेता तिथेच सोडून बस निघून गेली. या दरम्यान घटनास्थळी कुरुंदा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे, उपनिरीक्षक युवराज गवळी व अन्य पोलीस कर्मचारी व महिला कर्मचारीही दाखल झाले. या घटनेची माहिती घेत विद्यार्थ्यांनी तक्रार घेत शालेय विद्यार्थ्यांसोबत स्वतःहून सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी एस टी बसमध्ये प्रवास करत शालेय विद्यार्थ्यांना दाभडी कोठारी सुकळी या ठिकाणी जाऊन विद्यार्थ्यांचे निवेदन तक्रार घेऊन पुढील कारवाईसाठी वसमत परिवहन डेपो शाखा व्यवस्थापकास देण्यात येणार असल्याचेही यावेळी सांगितले. प्रतिनिधी भगवान जाधव, हिंगोली.
चारच मुली खाली राहिल्या, तिने एका मिनिट बस थांबवला, डायरेक्ट दरवाजा वडला. ही पोरगी अर्धी बाहेर होती.
आणि नंतर म्हणाले आणि म्हणाले आमचा चाळीसचा काय
मी एक होतो खाली तिच्या पायाला लागलं नाही का ग? बाकीचे कंडक्टर घेतात की नाही लेकरं? घेतात की नाही?
गाडीच्या बसनं काका बरोबर
ती म्हणाली मुलं उतरले, मुली घेतल्या, मुली तिथं उतरल्या म्हणे. पण मुलीला सेफ्टी आहे का तुम्ही सांगा?
मुलं म्हणाली मुलाची आपल्याला बरोबरी करता येते.
मुलीला मुलीला मुलाला जोडा जमते का हो?
मुलं माग मुलीच्या चढल्या तर मुलाला उतरा म्हणली, तुम्ही उतरा म्हणली, पोरं उतरले म्हणून.
कोणाचे मायबाप येऊ शकतात न्यायला पुण्यात नाही. चारची बस येणार होती म्हणे, चारची बस खोट आहे मग.
आणि आम्हाला घरी घरी विचारणार की नाही आमच्या पोरी कुठे गेल्या?
आता पाचला बस आली, पाचला.
आता आम्ही जर घरी गेला असता आमच्या घरचे म्हणत होते बाकी मुली का म्हणाले नाही, विचारत होते सगळ्यांच्या घरचे, कारण ते आमच्यासोबत येणं जाणं करतात.
तिच्या पायाला लागलं, हिच्या हाताला लागलं.
कोणाच पाहायला लागलं?
माझ्या पायाला लागलं, माझ्या हाताला लागलं, ती मुलगी हात नाही.
अपंग आहे ती पोरगी, अपंग. खाली हिच्यामुळे एका पोरला हॉस्पिटलला नेलं का काका?
तिला काही आवाज येत नाही आता एक हॉस्पिटलला गेली आणि
आता एक दवाखान्यात
ठीक आहे, घेऊन टाका. काय तक्रार
मागं चार आता हॉस्पिटलला गेली मुलगी, दवाखान्यात आहे.
एक मुलगी दवाखान्यात नेमकी मेडिकलला नेलं हातात तिला.
ठीक आहे, यांच्या भावना कळाल्या. तुम्हाला सगळ्यांना न्यायला पाहिजे होतं, सोबत न्यायला पाहिजे होतं. आता त्यांचं काय जे म्हणणं असेल ते आम्ही पोलीस स्टेशनला गेल्यावर त्यांचं ऐकू, तुमचं पण ऐकू. जे काय काय काय
बस मत आहे ना, मागं लेकरं धाडलंच नाही.
म्हणाली काका धडणार असतं म्हणाली सरकू द्या ना काका ती.
अरे बाबा ताई, तुमच्या सगळ्यांच्या भावना आम्हाला कळाल्या, तुमची अडचण पण कळाली, बरोबर?
मग सकाळी कोण जास्त लेकरं नाही
आता आम्ही त्यांचं काय म्हणणं आहे किंवा तुमचं जे काय म्हणणं आहे रेकॉर्डवर घेणार. त्याच्यानंतर ते बस कंडक्टर जे काय आहेत त्यांच्या बसच्या डेपोला आम्ही आमच्या पत्र लिहून त्याच्यावर पाठवणार, बरोबर? त्याच्यानंतर जे काही कारवाई आहे ते बस डेपो करतील, प्लस आता त्यांच्यावर जे काही प्रतिबंध कारवाई असेल, बाकीच्या गोष्टी असेल ते आम्ही पण करू. आता आम्हाला त्यांचं पण घ्यावं लागेल, तुमचं पण घेऊ. शंभर टक्के तुमची जी काही तक्रार आहे ते आम्ही बस डेपोचा जो कोणी मॅनेजर आहेत त्यांचे वसमत तिथे शंभर टक्के आम्ही पाठवू.
पण काका तिथे मार कोण्यात बसला दिसली नाही पाहिजे.
अरे
नाही पाहिजे.
हो साहेब, ऐका की तेव्हा तक्रारी मिटायची.